नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी आपल्या शरीरात जी साचलेली घाण आहे ही सहजतेने घरच्या घरी काढता यावी यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. आपल्या शरीरात घाण साचते म्हणजे काय, तर नको असलेले जे घटक आहेत हे शरीरातून बाहेर न पडता ते तसेच शरीरात साचून राहतात आणि काही दिवसांनी हे साचून साचून खराब होतात आणि ज्या ठिकाणी त्यांना जागा मिळेल त्या ठिकाणी ते बसून जातात. हाडांमधील जे छोटे छोटे गॅप असतात यामध्ये ही घाण साचून राहते आणि कालांतराने याचे रूपांतर युरिक ॲसिडमध्ये होते किंवा वेगवेगळे आजार यामुळे आपल्याला होण्यास सुरुवात होते. तसेच शरीराचे वजन देखील अवाढव्य वाढते. तर असे होऊ नये व शरीराची जी घाण आहे ही शरीरातून सहजतेने जर बाहेर पडली तर आपल्याला ही त्रास देखील होणार नाही व शरीर देखील सुंदर व सुढेल राहण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर यासाठीच मी आज हा उपाय घेऊन आले आहे. सहजतेने हा उपाय आपल्याला घरच्या घरी करता तर येणारच आहे, परंतु त्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट देखील होणार नाही. तर यासाठी आपल्याला लागणार आहे 4 काळ्या मिऱ्या. या काळ्या मिऱ्या खलबत्त्यामध्ये टाकून थोड्याशा बारीक करून घ्या आणि या काळ्या मिऱ्यांची पावडर जी आहे ही एका कपमध्ये टाकायची आहे आणि साधारण 1 चमचा भरून यामध्ये मध मिक्स करा. यासाठी ओरिजिनल मध मिळत असेल तर त्याचा वापर केल्यास जास्त चांगले, नसेल तर तुम्ही कुठल्याही कंपनीच्या मधाचा वापर केला तरी देखील चालेल, कारण आता ओरिजिनल मध मिळणे हे थोडे कठीण झाले आहे. प्रत्येक वेळी ते आपल्याला मिळेलच असे नाही. आणि यामध्ये नॉर्मल कोमट करून घेतलेले दूध 1 कप भरून टाकायचे आहे आणि ज्याप्रमाणे मी दाखवत आहे याप्रमाणेच हे तयार करायचे आहे. डायरेक्ट दुधामध्ये मध मिक्स करून ही गरम करू नये, तर याप्रमाणे अगदी कोमट दूध वरून यामध्ये टाकायचे आहे. आणि याप्रमाणे हे मिश्रण तयार करून ज्या व्यक्तींना शरीराची स्वच्छता करायची आहे अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशी पोटी हे पेय पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर किमान अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये व अर्ध्या तासानंतर आपल्याला सहन होईल इतपत गरम पाणी 1 ग्लास भरून पिऊन घ्या किंवा नॉर्मल कोमट पाणी पिलात तरी देखील चालेल, परंतु थंड पाणी पिऊ नका.
असे फक्त तुम्ही 7 दिवस जरी केले तरी देखील यामुळे लगेच फायदा जाणवेल. आपल्या शरीरात जी घाण साचलेली आहे ती सहजतेने शरीरातून बाहेर पडण्यास नक्कीच मदत होते. आणि पुढे देखील तुम्ही अधूनमधून हा उपाय चालू ठेवा, म्हणजे आपल्या शरीरात वारंवार घाण साचणार देखील नाही. आणि हा उपाय कंटिन्यू करू नका, कारण यामध्ये आपण काळ्या मिरीचा वापर केला आहे, ही शरीराला गरम असते, म्हणून 7 दिवस केल्यानंतर पुढे अधूनमधून हा उपाय करायचा आहे. म्हणजे यामुळे आपल्याला साईड इफेक्ट देखील होणार नाही व शरीराला पूर्णपणे फायदा देखील होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.